पैठण तालुका संभाजीनगर येथून दोन स्कॉर्पिओ वाहनामध्ये काही इसम हे शेवगाव जिल्हा अहिल्यानगर येथे जाणार असून सदर इसमाकडे गावठी बनावटीचे कट्टे आहेत अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी पोलीस स्टेशनचे सह पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, सह पोलीस निरीक्षक अशोक काटे, पोलीस नाईक पाचशे एकोणीस ऑब्लिक आदिनाथ वामन, पोलीस कॉन्स्टेबल तीन श्याम गुंजाळ, पोलीस कॉन्स्टेबल आठशे एकोणतीस राहुल खेडकर, पोलीस कॉन्स्टेबल राहुल आठरे चे पोलीस नाईक धायतडक, पोलीस कॉन्स्टेबल गोरे, सहाय्यक फौजदार वाघमारे व होमगार्ड अमोल काळे, शिंदे, रवी बोधले यांना शेवगाव पोलीस स्टेशन समोरील क्रांती चौक या ठिकाणी बोलावून घेतले. सदर ठिकाणी नाकाबंदी करत असताना आज रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास दोन स्कॉर्पिओ वाहन एम एच सोळा ए बी चोपन्न चोपन्न व एम एच सतरा ए झेड एक्केचाळीस नव्याण्णव हे पैठण ते शेवगाव या रोडने क्रांती चौक या ठिकाणी येत असताना पोलीस स्टाफ यांनी सदरची दोन्ही वाहने अडवली. दोन्ही वाहनांपैकी एम एच सोळा ए बी चोपन्न चोपन्न या स्कॉर्पिओ कंपनीच्या गाडीमध्ये एकूण पाच इसम मिळून आले व एम एच सतरा ए झेड एक्केचाळीस नव्याण्णव या वाहनामध्ये तीन इसम मिळून आले. त्यावेळी आम्ही त्यांच्या ताब्यात मिळून आलेल्या वाहनाची झडती घेऊन एम एच सोळा ए बी चोपन्न चोपन्न या वाहनात मिळून आलेल्या पाच इसमांना त्यांचे नाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव व पत्ता अंकुश महादेव धोत्रे वय चोवीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार बोरगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, शेख आकिब जलील वय सत्तावीस वर्ष, धंदा आर टी ओ एजंट, राहणार मुकुंदनगर, इनाम मस्जिद, अहिल्यानगर, सुलतान अहमद शेख वय वर्ष सत्तेचाळीस, धंदा ड्रायव्हर, राहणार गोविंदपुरा, अहिल्यानगर, दीपक ज्ञानेश्वर गायकवाड वय वर्ष पंचवीस, धंदा मजुरी, राहणार शिवाजीनगर, कल्याण रोड, अहिल्यानगर, मुख्तार सय्यद सिकंदर वय चाळीस वर्ष, धंदा प्लंबर, राहणार अहिल्यानगर, तालुका अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर अशी सांगितली. तसेच वाहन क्रमांक एम एच सतरा ए झेड एक्केचाळीस नव्याण्णव या वाहनात मिळून आलेल्या तीन इसमांना त्यांचे नाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव व पत्ता पापाबाई शब्बीर बागवान वय सत्तावीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार वेस्टर्न सिटी, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, सोहेल जावेद कुरेशी वय वर्ष बावीस, धंदा मजुरी, राहणार फातेमा हाऊसिंग सोसायटी, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, आवेद जुबेर शेख वय वर्ष अठ्ठावीस, धंदा मजुरी, राहणार मिल्लतनगर, वॉर्ड क्रमांक एक, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर अशी सांगितली. त्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ यांनी मिळून आलेल्या वाहनापैकी एम एच सोळा ए बी चोपन्न चोपन्न या वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनाचे ड्रायव्हर सीटच्या बाजूचे सीटच्या समोरील ड्रॉवरमध्ये गावठी कट्टा, दोन मॅगझिन, चार जिवंत राऊंड मिळून आले. तसेच एम एच सतरा ए झेड एक्केचाळीस नव्याण्णव या वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनाचे ड्रायव्हर सीटच्या बाजूचे सीटच्या पाठीमागे सीट कव्हरमध्ये काळ्या रंगाची हँडबॅग मिळून आली असता त्यामध्ये एक गावठी कट्टा, दोन मॅगझिन व चार जिवंत राऊंड मिळून आले. सदर मिळून आलेल्या अग्निशस्त्राबाबत वाहनातील इसमांना विचारणा केली असता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर दिले नाही. तसेच सदर अग्निशस्त्र बाळगण्याचा कोणताही वैध परवाना त्यांच्याकडे नसल्याबाबत सांगितले. त्यामुळे सदर इसमांचे ताब्यात बेकायदेशीररित्या अग्निशस्त्र मिळून आल्याने आम्ही सदर इसमांची अंगझडती व वाहनाची झडती घेतली असता त्यांचे अंगझडतीत व ताब्यात खालील वर्णनाचा व किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरच्या कार्यवाहीमध्ये खालीलप्रमाणे आरोपीच्या अंगझडतीमध्ये मुद्देमाल मिळून आला आहे. एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे दोन गावठी कट्टे, जुनी वाहन किंमत दोन लाख दोन हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे चार मॅगझिन, जुनी वाहन किंमत तीन हजार चारशे रुपये किमतीचे जिवंत राऊंड काडतूस, सात पॉईंट पासष्ट एम एमचे आठ जिवंत राऊंड काडतूस, जुनी वाहन किंमत चार हजार पाचशे रुपये किमतीचा गावठी कट्टा ठेवण्यासाठी बँक, जुनी वाहन किंमत पाच लाख बावन्न हजार पाचशे रुपये किमतीचे आरोपीच्या अंगझडतीमध्ये एकूण अकरा मोबाईल मिळून आले असून सदर मोबाईलची जुनी वाहन किंमत बारा लाख दहा हजार रुपये किमतीच्या आरोपीच्या ताब्यातील दोन स्कॉर्पिओ गाड्या, जुनी वाहन किंमत तेरा लाख पंचेचाळीस हजार चारशे, एकूण वाहन किंमत वरील मुद्देमाल दोन पंचांचे समक्ष जप्त करून सदर आरोपी नमूद आरोपी यांचे विरुद्ध पोलीस नाईक पाचशे एकोणीस आदिनाथ तुकाराम वामन यांचे फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे नऊ दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. या पकडल्या गेलेल्या आरोपींना उद्देश चोरी, दरोडा का घातपात घडवण्याचा होता हे अधिक तपासानंतर कळेल. सदरची कारवाई ही या उत्कृष्ट कामगिरीबाबत शेवगाव पोलीस निरीक्षक अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, माननीय उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. समाधान नागरे यांचे व सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे शेवगाव शहर तालुक्यातील नागरिकांनी आभार व्यक्त केलेत. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी शेख प्यारेलाल भाई.